जय गगनगिरी महाराज. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आपण भारतातील पवित्र स्थानांचा शोध घेतो. आज आपण भेट देणार आहोत एका अत्यंत तेजस्वी आणि सिद्ध पुरुषांच्या कार्यभूमीला, ती म्हणजे गगनगिरी महाराज मठ. तर पाहूया गगनगिरी महाराज नक्की होते तरी कोण आणि कसे. गगनगिरी महाराज, ज्यांना योगीराज गगनगिरी महाराज म्हणूनही ओळखले जाते, हे एक प्रसिद्ध नाथपंथी आणि जलतपस्वी संत होते. यांचा जन्म एकोणीसशे सहामध्ये साताऱ्याजवळील मणदुरे गावात झाला. लहानपणापासूनच त्यांना साधू संतांच्या सहवासाची ओढ होती. त्यांनी अनेक ठिकाणी अनेक वर्ष तपश्चर्या केली. विशेषतः khopoli येथील मठात त्यांनी बरीच वर्षे घालवली आणि तिथेच त्यांनी समाधी घेतली. गगनगिरी महाराजांचं जीवन म्हणजे निस्वार्थ सेवा, ध्यान, योग आणि मानवतेचे प्रतीक. त्यांनी कधीही प्रसिद्धीची अपेक्षा केली नाही. गगनगिरी महाराजांनी khopoli जवळील खोपिवली गावामध्ये, जे रायगड जिल्ह्यात स्थित आहे, तिथे ध्यानधारणा सुरू केली. या ठिकाणी त्यांनी आपल्या साधनेसाठी एक छोटीशी गुहा निवडली आणि ते तिथेच समाधी अवस्थेत तपश्चर्या करत राहिले. इथंच पुढे गगनगिरी महाराज मठ उभा राहिला, एक पवित्र स्थान जे आज लाखो भक्तांचं श्रद्धास्थान बनलं आहे. त्यांच्या समाधीस्थळी बांधलेला मठ शांतता, साधना आणि सेवा याचं प्रतीक आहे. मठामध्ये दररोज पूजा अर्चा आणि भजनांचं आयोजन केलं जातं. प्रत्येक गुरुपौर्णिमा, पुण्यतिथी आणि शिवरात्र हे उत्सव इथे मोठ्या भक्तिभावाने साजरे होतात. मठामध्ये येणाऱ्या भाविकांसाठी भक्तनिवासाची उत्तम व्यवस्था केली आहे. इथे अनेक खोल्या, शिस्तबद्ध वातावरण आणि साधकांसाठी आवश्यक त्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. स्वच्छ खोल्या, पिण्याच्या पाण्याची सोय, प्रसाद किंवा अन्नदानाची सुव्यवस्था, शांतिपूर्ण परिसर, महिलांसाठी स्वतंत्र निवास विभाग. इथे मुक्काम करणं म्हणजेच गगनगिरी महाराजांच्या चरणाशी काही क्षण जोडले जाणं. अनेक भाविक इथे मुक्काम करून ध्यानधारणेचा अनुभव घेतात. गगनगिरी मठ हे फक्त एक धार्मिक स्थळ नाही, तर अनेक साधकांसाठी स्फूर्तिस्थान आणि आत्मिक जागृतीचं केंद्र आहे. इथे आल्यावर प्रत्येकालाच शांतता आणि समाधान मिळतं. मठाजवळच निसर्गरम्य वातावरण, डोंगर रांगा, झरे, हिरवाई हे ध्यानासाठी योग्य असं वातावरण निर्माण करतं. गगनगिरी महाराजांनी आपल्या आयुष्यातून शिकवलं की मानवसेवा हीच ईश्वर सेवा आणि योग आणि साधना हाच आत्मउन्नतीचा मार्ग. तर मित्रांनो, गगनगिरी महाराज मठात तुम्हाला अनेक देवी देवतांचे, संतांचे दर्शन घडेल, तसेच श्री महादेवांचेही दर्शन घडेल. इथे तुम्हाला अनेक शिवलिंगांचे दर्शन घडेल. उदाहरणार्थ केदारनाथ शिवलिंगाचे प्रतिरूपाचेही दर्शन घडेल.
तर मित्रांनो, मठात येताना आपल्याला काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. ती म्हणजे मठ परिसरात शांतता राखा, मोबाईलचा वापर मर्यादित ठेवा, मठात सेवा, अन्नदान किंवा श्रमदान करण्याची संधी मिळाल्यास ती नक्की घ्या. शक्य असल्यास साधी सात्विक वेशभूषा ठेवा. श्रद्धेने आणि नम्रतेने दर्शन घ्या, तुम्हाला नक्की प्रचिती येईल. आता आपण पाहणार आहोत गगनगिरी गुहा. मठाच्या मागील बाजूस आहे एक प्राचीन गुहा, जिथे गगनगिरी महाराजांनी वर्षानुवर्षे ध्यान आणि तपश्चर्या केली आहे. ही गुहा म्हणजेच केवळ एक जागा नाही, तर एक ऊर्जेचे केंद्र आहे. गुहेत प्रवेश करताना वातावरण पूर्णपणे शांत, थंड आणि आध्यात्मिक जाणवतं. असं मानलं जातं की आजही त्या गुहेत गगनगिरी महाराजांचं तेज आणि चेतना अनुभवलं जातं. ही गुहा पाहणं म्हणजे आपल्या अंतरात्म्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न. तुम्ही या गुहेत थोडा वेळ ध्यानधारणा नक्कीच करू शकता. चला तर पाहूया गगनगिरी महाराज मठ इकडे आपण कसे पोचणार. गगनगिरी महाराज मठ Khopoli आहे आणि मुंबई किंवा पुण्याहून या ठिकाणी पोचणं खूपच सोपं आहे. सर्वप्रथम जर तुम्ही रेल्वेने येत असाल तर जवळचं स्टेशन म्हणजे khopoli रेल्वे स्टेशन. स्टेशनवरून रिक्षा किंवा स्थानिक वाहनांनी तुम्ही मठात सहजच पोचू शकता. बसने किंवा खाजगी वाहनाने येत असाल तर मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबई या शहरांमधून khopoli मार्गे थेट येता येतं. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून khopoli फाटा घेतल्यावर पंधरा ते वीस मिनिटात मठात पोचता येतं. आणि गुगल मॅपवर श्री क्षेत्र गगनगिरी महाराज मठ टाका आणि नेमकं लोकेशन मिळवा. पार्किंगची सोय मठाजवळ उपलब्ध आहे. श्री क्षेत्र गगनगिरी महाराज मठ हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर आत्मिक उन्नतीचं जिवंत केंद्र आहे. इथलं भक्तिनिवास आणि गुहा अनुभवणं म्हणजे स्वतःमध्ये डोकावण्याची संधी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांना शेअर करा. जय गगनगिरी महाराज.